लग्नाची बेडी या मालिकेच्या 7 मेच्या भागामध्ये सिंधू आता हातापाया पडत त्या ऑफिसरना सांगत असते, तुमच्यासाठी हे घर म्हणजे एक फक्त मालमत्ता असेल, पण आमच्यासाठी आमचं हे घर म्हणजे आमचं कुटुंब आहे, इथे आमच्या आठवणी आहेत आणि त्याबरोबर तुम्ही असं काही करू नका, आम्हाला एक संधी द्या. पण ऑफिसर ऐकत नाही, ते म्हणतात तुम्ही किती काही बोललात ना तरी आम्ही हुकमाचे ताबेदार आहोत, आम्हाला कोणतीही गोष्ट हुकमाशिवाय करता येत नाही, तुमचं हे घर पाडण्याचे आमच्याकडे आदेश आहेत आणि तो आदेश आम्ही पाळणार, असं म्हणत आता घरावरती बुलडोजर फिरवण्यासाठी ऑफिसर ऑर्डर देतात. त्याच वेळेला रत्नपारखी सगळेजण हातामध्ये हात घालून त्या आता बुलडोजरच्या समोर अगदी ठामपणे उभे राहतात. ऑफिसर म्हणतात, हे बघा, याचा पण काही उपयोग होणार नाही, आम्हाला वरून ऑर्डर आहे, त्यामुळे हे घर पाडण्याची ऑर्डर आमच्याकडे आहे, आम्ही ते घर पाडणार, बाजूला व्हा. या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणाला जर का जखम झाली तर त्याला जबाबदार आम्ही नाही, असं म्हणत रत्नपारख्यांना आता मात्र त्यांच्या अंगावरून बुलडोजर घालून देण्याची धमकी ऑफिसर देत असतात. पण कोणतेही रत्नपारखी मागे हटायला तयार नसतात. ऋतुराज, रत्नाकर सगळेच जण आता एकमेकाच्या हातामध्ये हात अडकवून त्या बुलडोजरच्या समोर उभे असतात. त्यावेळेला ऑफिसर शेवटची वॉर्निंग देतात आणि मग मात्र आता ते बुलडोजर चालवायला सांगतात. यावरती राघव म्हणतो, तुम्ही मला ओळखलं नाहीत, मी IPS officer Raghav Ratnaparkhi आहे, पण आज या घरासाठी मी साधा एक राघव आहे, यासाठी तुम्ही मला काहीही हवे ते करू शकता, पण या समोरून मी हलणार नाही, असं म्हणत असताना ऑफिसर आता पुन्हा एकदा बुलडोजर चालवण्याची परवानगी देतात. आणि हे सगळं चालू असताना आता बाकीची माणसं रत्नपारख्यांची साखळी मोडून प्रत्येक रत्नपारख्याला वेगळं करून कुणालाही जीवाला धोका होणार नाही यासाठी प्रयत्न करत असतात. पण त्या गडबडीमध्ये अन्वीला धक्का लागतो आणि अन्वी खाली पडणार तितक्यात तिथे शकुंतला येते. शकुंतला अन्वीला सावरते आणि सुनबाई सावरा, अशा पोटुशा असताना तुम्ही उगाच धडपड करायची गरज नाहीये, अहो सावरा स्वतःला, पोटुशाबाईंनी स्वतःची काळजी घ्यायची असते, आमच्या आयुषरावांचा वंश तुमच्या पोटामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्यायला पाहिजे, असं शकुंतला नाटकीपणे बोलते. आणि शकुंतला अचानकपणे आलेली बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. शकुंतला म्हणते, तुम्हाला काय वाटलं, आमचं तुम्हाला फक्त काही रागच नाहीये, राग आमचा वेगळ्या गोष्टीसाठी आहे, पण बाकी गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार. यावरती आयुष म्हणतो, आईसाहेब तुमची मला ही बाजू तर कधी कळलीच नाही. यावरती शकुंतला म्हणते, कसं आहे ना, मला ना वैर आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या या गोष्टीमुळे की तुम्ही मला फसवलं, पण बाकी माझं काही वैर नाहीये. मला ना या मधूने सांगितलं होतं, मधुराणीने फोन आला आणि घराच्या जप्तीबद्दल सांगितलं. रुक्मिणी मधूकडे बघते आणि तू का बरं यांना बोलवलंस? यावरती मधू म्हणते, मला खूप टेन्शन आलं होतं, आपलं घर वाचवण्यासाठी मला जे योग्य वाटलं ते मी सगळं करायचं ठरवलं, म्हणून मी शकुंतलाबाईंना फोन केला. यावरती रुक्मिणी म्हणते, तू किती कपटी आहेस ना शकुंतला, मला माहिती आहे, तू इथे आमची मजा बघायला आलेली आहेस ना. शकुंतला म्हणते, तुम्हाला जे वाटायचं ते वाटू दे, माझ्या मनाला माहिती आहे की मी इथे कशासाठी आलेली आहे आणि तेच मी करणार. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी इथे तुमचं घर वाचवायला आलेली आहे, ज्या वेळेला मला ही गोष्ट कळली त्याच वेळेला तडक मी पालिकेच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि पालिकेच्या ऑफिसमधून माझ्या सगळ्या ओळखी वापरून मी स्टे ऑर्डर आणलेली आहे, असं म्हणत शकुंतला त्या ऑफिसरला स्टे ऑर्डर देते आणि ही घ्या स्टे ऑर्डर, रत्नपारख्यांचं घर न पाडण्यासाठी ही ऑर्डर काफी आहे तुम्हाला? यावरती ऑफिसर म्हणतात हो, ही ऑर्डर आम्हाला पुरेशी आहे, आता आम्ही हे घर पाडणार नाही. आता आयुषला अजूनही विश्वास बसत नसतो की आपली आई खरंच मदत करण्यासाठी आले की अजूनही तिचा काही डाव आहे. आयुष म्हणतो, आई साहेब तुमचं हे रूप माझ्यासाठी नवीन आहे, यात पण तुमचा काहीतरी कपट कारस्थान तर नाहीये ना? यावरती शकुंतला म्हणते, तुम्हाला जे वाटायचं ते वाटू दे आयुषराव, मला काही फरक पडत नाहीये, मला मदत करायची होती रत्नपारख्यांची, ती मी मदत केलेली आहे, मी निघते इकडून. यावरती अन्वी म्हणते, नाही आई साहेब, तुम्ही पण या घराचा भाग आहात, या घराचा भाग आहात, तुम्ही असं जाऊ शकत नाही. यावरती रुक्मिणी म्हणते, शकुंतला तुला काही मी आज नाही ओळखत आहे, यात पण तुझं काहीतरी कपट आहे. यावरती अन्वी म्हणते, जाऊ दे ना सगळं. आता मधू इकडे बरोबर ह्या डाव साधते आणि मधू म्हणते, मला वाटते शकुंतला बाई आपली मदत करतायत. सिंधू म्हणते, मला असं वाटतंय की जर त्या आपल्यामधला राग रुसवा दूर करून जर पुन्हा एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत असतील ना तर आपण सुद्धा हा पुढाकार घेतला पाहिजे आणि आपल्यामधले वाद मिटवायला पाहिजेत. शकुंतला बाई तुम्ही जे काही केलं ना, म्हणजे तुम्ही काकू आमच्यासाठी जे काही केलं ते खरंच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आज हे घर पडलं असतं तर काकूंच्या खूप साऱ्या आठवणी होत्या, आज तुम्ही आमचं घर वाचवलेलं आहे, तुम्ही अशा जाऊ शकत नाही, तुम्ही घरात या, असं म्हणत आता इकडे सिंधू शकुंतलाला घरात घेते. घरात आल्यावर ती इकडे राजश्री सांगत असते, अन्वी थोडंसं दूध पिऊन घे, तुझी तब्येत ना खालावेला काही खात नाहीयेस, पित नाहीयेस, बाळासाठी हे चांगलं नाहीये. अन्वी म्हणते, आजी खरंच मला भूक नाहीये. यावरती आरुष म्हणतो, अन्वी असं करू नकोस, तू दूध पी बरं. मग अन्वी दूध पिते, तोपर्यंत रत्नाकर येतो आणि रुक्मिणीच्या पायाशी बसतो आणि वहिनी मला माफ कर, अगं खरं सांगतोय मी त्या पेपरवरती सह्या नाही केल्या, मला खरंच माहित नाही की घराच्या पेपरवरती सह्या कुणी केल्या होत्या, मला पण तुमच्या इतकंच हे सगळं नवीन आहे. ज्या वेळेला बुलडोजर घेऊन हे ऑफिसर घर पाडायला आले मला पण तेव्हाच कळलं मी खरंच सह्या नाही केल्या आणि त्या सह्या जर माझ्या असतील ना तर चुकून मी केल्या असतील. आणि वहिनी मला तू एक गोष्ट सांग, तुझ्या पायाची शपथ घेऊन मी कधीतरी खोटं बोलेन का? यावरती रुक्मिणी म्हणते, पैशासाठी ना माणूस माणसाला विसरतो, मुलं बापाला विसरतात, त्यात तुझं काय रे, मी तर तुझी काही सख्खी आई आहे का? यावरती राघव म्हणतो, पण काकू एकदा आपण काकाला संधी द्यायला पाहिजे ना खरं बोलण्यासाठी. रिषभ म्हणतो, हो मला असं वाटतंय की काकू तू ना बाबांना बोलण्याची एक संधी दे, म्हणजे बाबा तुझी कधी खोटी शपथ घेतील का ग, म्हणजे तुझा बाबांवरती आता इतका पण विश्वास उरला नाही का? यावरती रेश्मा म्हणते, हो काकू. मग आता इथे ऋतुराज म्हणत असतो, वहिनी ऐक ना. मग पण रुक्मिणी काही ऐकायला तयार नसते आणि रिषभला आपल्या वडिलांचा होणारा अपमान सहन होत नसतो. मग तो म्हणतो, बाबा सध्या काकू खूप चिडलेले आहेत ना, तुम्ही एक काम करा, आत्ता त्यांच्याशी काही बोलू नका, त्यांचा राग शांत झाला ना की आपण बोलूया, सध्या तुम्ही आत चला. रुक्मिणी म्हणते नाही, माझा आता कुणावरतीही विश्वास राहिलेला नाहीये. कसं आहे ना, माझ्या नवऱ्याने पै पै करून हा घर उभं केलं, त्यांच्या सासू सासरे म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांची त्यांच्या आई वडिलांची इच्छा पूर्ण केली आणि हे घर त्यांनी उभं केलं आणि या घरावरती जर कुणी वाईट नजर ठेवून असेल तर त्याला मी कधीही माफ करणार नाही. मग ऋतुराज तो तू सुद्धा असशील तरी सुद्धा. ऋतुराज म्हणतो पण वहिनी तुला वाटतंच कसं की माझ्या दादांनी उभं केलेल्या घराला मी असं काहीतरी विकण्याचा किंवा मी अनधिकृत ठरवण्याचा प्रयत्न करेन आणि मी पालिकेच्या माणसांना बोलवेन? अगं ह्या सह्या माझ्याकडून फसवून घेण्यात आलेल्या होत्या. त्यावरती ऋषभ म्हणतो काकू अगं बाबांना एक संधी तरी दे. त्यावरती रुक्मिणी ऐकायला तयार नसते. मग मात्र ऋषभ म्हणतो बाबा मी तुमच्या हात जोडतो, तुम्ही आत चला बरं, तुमचा हा असा अपमान नाही मी बघू शकत. यावरती ऋतुराज म्हणतो ऋषभ तुला तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, मी असं काही करेन असं तुला वाटते का? ऋषभ म्हणतो नाही बाबा, माझा तुमच्यावरती 100% विश्वास आहे. रेश्मा म्हणते हो बाबा माझा पण तुमच्यावरती विश्वास आहे, पण आत्ता तुम्ही आत चला. जे शकुंतलाला हवं असतं घरातली फूट ती पडलेली असते, शकुंतला उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहत असते. त्यावेळेला आता सिंधू आणि राघव हे सुद्धा रुक्मिणीला सांगतात की आपण काकांना बोलण्याची एक संधी द्यायला पाहिजे, त्यांची पण काहीतरी बाजू असेल ना. पण रुक्मिणी कुणाची बाजू कुणाचं काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत हतबल झालेला ऋतुराज रूममध्ये येतो आणि त्याला ऋषभ म्हणतो बाबा हे बघा तुमची बाजू सत्याची आहे व काकूंच्या समोर इतकं तुम्हाला इतकी हे करायला का लागते मिन्नतवाऱ्या? यावरती ऋतुराज म्हणतो अरे पण वहिनीला खरं वाटतच नाहीये ना. ऋषभ म्हणतो तुम्ही अशा मिन्नतवाऱ्या करून त्यांना उलट असं वाटेल की तुम्ही चुकलायत म्हणून त्यांच्या इतक्या मिन्नतवाऱ्या करताय, काही गरज नाहीये तुम्ही मिन्नतवारी करण्याची, तुमची बाजू खरी आहे ना. तितक्यात तिथे आता राणी येते आणि म्हणते बरं झालं तेवढ्यातल्या तेवढ्यात शकुंतलाबाईंनी स्टे ऑर्डर आणली आणि म्हणून आपलं घर तरी वाचलं. ऋषभ म्हणतो वहिनी तू तिची बाजू घेऊ नकोस, ती बाई महा जहांबाज आहे, हा डाव तिचा पण असू शकतो आणि आपल्या सगळ्यामध्ये फूट पाडण्यासाठी पण हे केलेलं असू शकतं. ऋषभने अचूक ओळखलेलं असतं. पण इकडे आता ऋतुराज मूर्ख नेहमीप्रमाणेच बोलतो नाही नाही मला राणीचं म्हणणं पटतंय, म्हणजे शकुंतला देवी खरंच आपल्या चांगल्याचा विचार करतायत, आपण त्यांच्याबद्दल असा नको विचार करायला. पण ऋषभला चांगलंच माहिती असतं की शकुंतला काय बाई आहे ती. पण मधू इकडे ऋतुराजला सांगत असते शकुंतला बाईंच्यामुळे आज आपलं घर वाचलेलं आहे. तोपर्यंत बाहेर इकडे सगळे रुक्मिणीला सांगत असतात वहिनी म्हणजे आज तू वागलीस ना ते खूप चुकीचं होतं बरं का, म्हणजे तू काकांच्या बाबतीत हे असं नको वागायला पाहिजे होतंस, त्यांना बोलण्याची एक तरी संधी द्यायची होतीस. यावरती रुक्मिणी सांगत असते नाही घराच्या बाबतीत कुणी जर काही केलं ना तर मी बोलण्याची संधी काय, मी कसलीच संधी देणार नाही. रत्नाकर म्हणतो, वहिनी हे तुझं जरा अति होतंय हा, म्हणजे कसं होतंय बघ ना, ऋतुराज जर इतकं समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याला कोणीतरी फसवू शकतं ना, त्याला कोणीतरी आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करू शकतं ना. अन्वी म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतंय. त्यावरती शकुंतला म्हणते, बघा म्हणजे ते कसे साधे भोळे आहेत ना, तुमचे दीर आहेत ना ते, त्यामुळे एकदा माफ करून टाका, चुकले असतील ते. यावरती आरुष म्हणतो, आईसाहेब तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाहीये, तुम्ही या फॅमिलीचा पार्ट नाही आहात. त्यावरती अन्वी म्हणते, आरुष कुणाशी बोलतोयस तू, आईसाहेबांशी ना, त्या पण या फॅमिलीचा पार्ट आहे, तू यांच्याशी असं बोलू शकत नाहीयेस. यावरती रुक्मिणी म्हणते, माझ्या घरच्या मॅटरमध्ये मला बाहेरच्यांचं कुणाचं काही ऐकायचं नाहीये. पण शकुंतला कुठली थांबायला, शकुंतला म्हणते, तुमचे दीर आहेत ना खूप साधे भोळे आहेत, कुणीतरी फसवलं असेल, कुणीतरी सही घेतली असेल, माफ करून टाका त्यांना. असं म्हणत शकुंतला माफ करून टाका असं बोलत असते, पण आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. इकडे राघव आणि सिंधू सुद्धा रुक्मिणीला तेच सांगत असतात, पण रुक्मिणी ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे रात्रीच्या डिनरची वेळ होते. डिनरच्या वेळेला सिंधू आता सगळ्यांच्या समोर विषय काढते आणि ती म्हणते, खरं तर काल ह्या सगळ्या गडबडीमध्ये दिवस गेला, पण मी आणि आईंनी निर्णय घेतलेला आहे. आईंनी त्यांचं शिक्षण पुढे कंटिन्यू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या बाबांचं स्वप्न आई पूर्ण करणार आहेत. आम्ही कालच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आलेलो आहे, उद्यापासून आई कॉलेजला जाणार. आता हे ऐकल्यावरती रत्नाकरचं डोकंच फिरतं. रत्नाकर म्हणतो, कशाला हवी ती थेरं, या वयामध्ये शिक्षणाची थेरं कशाला पाहिजेत, मला हा निर्णय पटला नाही, राजश्री कुठे जाणार नाही. आणि रत्नाकर आणि आता रुक्मिणी तिकडून आता खुर्ची सोडून बाहेर निघून जातात. आता मात्र राजश्री हतबल होते. आता शिक्षणाचा इतका मोठा निर्णय घेतलाय पण यांचा सपोर्ट नाही म्हटल्यावर ती राजश्रीला खूप वाईट वाटतं. आता या सगळ्यामधून सुद्धा राजश्री आपलं शिक्षण पूर्ण करणार का की सिंधू रुक्मिणी आणि रत्नाकरला मनवण्यामध्ये यशस्वी होणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.